गोंदिया जिल्ह्यातून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 जातो. या महामार्गावरून मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक होत असते. अशातच रायपूरवरून नागपूरकडे जाणारी कॉन्केर ट्रॅव्हल्सची बस 25 ते 30 प्रवासी घेऊन नागपूरकडे रात्री 10च्या सुमारास जात असताना राष्ट्रीय महामार्गावरील सौंदड येथे रेल्वे फाटकाजवळ या बसने अचानक पेट घेतलाय. मात्र वाहन चालकाच्या आणि इतर मदतीच्या चालकांनी लक्षात आल्यानंतर त्यांनी लगेच बस थांबवून बसमधील सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढलंय आणि काही वेळातच बसने रौद्ररूप धारण करून बस संपूर्ण जळून खाक झाली. यात मात्र कोणतीही जीवितहानी झालेली नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याबाबत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पाकिस्तानला सर्जिकल स्ट्राईक करून जसं प्रत्युत्तर दिलं होतं तसंच पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री जशास तसे उत्तर देतील असेही ते म्हणाले. शिवाय त्यांनी मुंबईतील विविध समस्या, आगरी कोळी बांधवांच्या समस्या यांसारख्या अनेक विषयांवर भाष्य केलंय.
खरं म्हणजे आमचं महायुतीचं सरकार सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे. त्यामुळे LIGची MIGची जी घरं आहे,
ओम कुठे आहे? ओम चालू कर ना सूरज.
जशी आम्ही इतर घरं जे वर्षानुवर्ष लोक राहतात ती रेग्युलाइज केली, त्याप्रमाणे LIG MIG ला कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांच्यावर त्यांना बेघर सरकार करणार नाही, त्यांना न्याय देईल आणि त्या बाबतीत देखील निर्णय पॉझिटिव्ह घेईल. त्याचबरोबर कंडोनियमचा जो विषय आहे, गेल्या अनेक वर्षापासून लोक राहत आहेत आणि मग अनेक वर्षापासून लोक राहत असताना त्यांना सोयी सुविधा देणं शेवटी हे शासनाची जबाबदारी आहे. आणि मग त्या माध्यमातून देखील नगर विकास विभागाच्या माध्यमातून त्याच्यावर देखील तोडगा काढून त्यालाही न्याय देण्याचं काम आहे.
सर, प्रकल्पग्रस्तांचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आगरी कोळी समाज हा निवासी आहे, गरजेपोटीच्या घराचा प्रश्न आपणच सोडवलेला आहे.
गरजे प्रकल्पग्रस्त जे गरजेपोटी बांधलेली घरं त्यांना देखील मी मुख्यमंत्री असताना, नगर विकास मंत्री असताना त्यांच्यासाठी देखील आपण निर्णय घेतला आणि त्यांना देखील ज्या काही अडचणी होत्या त्या सोडवल्या. आज त्यांच्या डोक्यावरची टांगती तलवार देखील आपण दूर केलेली आहे. त्यामुळे त्याचबरोबर दुसरा मध्ये आपण एक निर्णय घेतला 12.5% त्या बाबतीमध्ये जे स्टील खालचं जे आहे ते त्याचे मोजमाप मेजरमेंट होणार नाही, त्याच्या वरची उंची मोजणार, त्यामुळे त्याचा देखील बेनिफिट इथल्या लोकांना होणार.
मच्छीमारांसाठी
मच्छीमारांसाठी हा खरं म्हणजे आगरी कोळी बांधव त्यांचा पारंपरिक व्यवसाय मच्छीमारीचा आहे आणि यासाठी देखील आज आमच्या सरकारने मत्स्य व्यवसायाला कृषी उद्योगाचा दर्जा दिला आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये त्यांना स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळेल, त्यांना अनेक योजनांचा फायदा मिळेल आणि जे काही त्यांना उत्पन्न जे आहे त्याच्यामध्ये उत्पादनात त्यांना भर पडेल आणि त्यांचा फायदा होईल, त्यांना न्याय मिळेल.
उद्या सह्याद्रीवरती बैठक आहे LIGच्या.
या बाबतीमध्ये जे काही विषय आहे सिडकोचा, काही विषय आहेत त्याच्या बाबतीमध्ये निर्णय होईल. आणि आज एक समाधान आहे की आज 15 नगरसेवक जे सिटिंग आहेत ते 15 नगरसेवक आज शिवसेनेमध्ये दाखल झाले. आता नव्या मुंबईमध्ये सगळ्यात जास्त नगरसेवक शिवसेनेचे.
सर, उद्या सिडकोची बैठक आहे, काही
धर्म विचारून अतिरेकी
त्याच्यामुळे
त्या हल्ल्यामध्ये
हा
पर्यटक जे आहेत.
डोंबिवली ते आहे तर आपण जाणार.
ही अतिशय दुर्दैवी घटना झाली की इकडे येताना ती बातमी वाईट बातमी कळाली आणि पहलगाममध्ये पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. त्यामध्ये महाराष्ट्रातले अनेक पर्यटक आहेत, त्यांना नाव विचारून धर्म विचारून गोळ्या घालण्याचं पाप केलं आणि म्हणून या पाकिस्तानला जसा सर्जिकल स्ट्राईक करून मुंहतोड जवाब दिला होता तसाच या देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री पुन्हा या जशास तसं उत्तर देतील आणि यामध्ये ऍक्शनला रिॲक्शन होईल, ईट का जवाब पत्थर से, हे नक्की होईल. आणि पाकिस्तानचं जे काही हे सगळं चालू आहे, सर्वसामान्य बेकसूर लोकांना अशा प्रकारचं त्यांना खुलेआम मारणं, गोळ्या घालणं याला सबक शिकवतो.
सर, या हल्ल्याला घेऊन आता विरोधक संजय राऊत यांनी ट्विट करत राजीनामा मागितलं. हे सरकार
खरं म्हणजे हा देशावरचा हल्ला आहे, हा अतिरेकी हल्ला आहे, हा पाकड्यांनी केलेला हल्ला आहे. अशा वेळेस सर्व देशवासियांनी आपल्या सरहद्दीवर सेनेचे जे जवान खडा पहारा देत आहेत त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. राजकारण करायला तर खूप जागा आहे, खूप वाव आहे, परंतु ज्यांना सकाळ संध्याकाळ राजकारणाशिवाय दुसरं काही सुचत नाही त्यांच्याकडून काय अपेक्षा करायची?
आणि म्हणून या देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री या पाकिस्तानला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत, हा विश्वास या देशातल्या जनतेला आहे.
गोंदिया जिल्ह्यात येत्या 2 दिवसापासून तापमानामध्ये मोठी वाढ झाली आहे. त्याचबरोबर गोंदिया जिल्ह्यामधील पाणीसाठ्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात घट झाल्याचे दिसून येत आहे. गोंदियामध्ये पुजारी टोला, कालीसरार, शिरपूर, इटियाडोह धरण असून या धरण पाणी साठ्यामध्ये मोठ्या प्रमाणात घट झाल्याचे दिसून येत आहे. शिरपूर धरणात 10.52%, 16.801% MCM पाणीसाठा उपलब्ध आहे. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसातच गोंदिया जिल्ह्यात पाणी टंचाईची गंभीर समस्या उद्भवू शकते आणि त्यामुळे नागरिकांनी सुद्धा पाण्याचा अपव्यय टाळावा असे आवाहन यावेळी प्रशासनाद्वारा करण्यात येत आहे.
माझ्याकडे ज्या धरणांचा कार्यभार आहे त्यात पुजारी टोला धरण आहे आणि त्यात आजच्या डेटला 16.74 दलघमी आणि म्हणजे 38% पाणीसाठा आहे आणि कालीसरार धरण 9.5 दलघमी म्हणजे 36% पाणीसाठा आजच्या डेटला आहे. शिरपूर धरण कुमारी अपेक्षा धोंगडे सहाय्यक अभियंता यांच्याकडे त्याचा कारभार आहे, पण त्याच्या आजच्या डेटला 16.8 दलघमी म्हणजे 10.5% इतका पाणीसाठा आहे.
पाणी समस्या उद्भवू नये यासाठी आपण नागरिकांना कोणते आवाहन कराल?
आता नुकताच आमच्या विभागामार्फत पंधरवाड्याचा कार्यक्रम सुरू आहे, जलव्यवस्थापन पंधरवाडा 15 ते 30 एप्रिल दरम्यान. त्यानिमित्ताने पण आणि आजची जी परिस्थिती आहे पाण्याची, म्हणजे उन्हाळा खूप तापत आहे आणि त्या दृष्टीने मी नागरिकांना आवाहन करू इच्छितो की पिण्याच्या पाण्यासाठी किंवा सिंचनासाठी एकदम काटकसरीने पाण्याचा वापर करावा व जे विविध प्रबोधन कार्यक्रम आयोजित केले जातात डिपार्टमेंट वगैरे मार्फत, त्यात सहभाग घेऊन पाणी वापरासंबंधित आपल्या अडीअडचणींना कसं सामोरे जाता येईल याबाबत प्रबोधन करून घ्यावे ही विनंती.
काल काश्मीरमध्ये झालेल्या अतिरेक्यांच्या हल्ल्यात डोंबिवलीतील तिघांचा मृत्यू झालाय. या मृत व्यक्तींपैकी संजय लेले यांचे मित्र प्रवीण राऊळ यांनी या घटनेवर त्यांची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
माझं नाव प्रवीण राऊळ आहे.
लेले जे आहेत ते तुमचे लहानपणापासूनचे मित्र आहेत, तर काय माहिती सांगा?
हो, आम्ही म्हणजे एकत्रच क्रिकेट वगैरे खेळायचो आणि नंतर मला त्यांच्या घरी पेपर वगैरे पण होता.
हां.
नंतर म्हणजे आपलं म्हणजे एवढं त्यांच्याशी म्हणजे हे होतं की त्यांच्या आई वडील वगैरे पण आहेत ना, ते कधी मी त्यांच्या घरी बिल वगैरे घ्यायला गेलो तरी असं कधी त्यांनी मला बाहेर बिल वगैरे दिले नाही. या घरात बसा किंवा चहा हे. आणि हा संजय पण एवढा म्हणजे सगळ्यांशी ज्या मित्रांशी होता ना, मन मिळावं एकदम. आणि कधी कुठेही रस्त्यात वगैरे भेटला तरी हाक मारल्याशिवाय काय प्रवीण कसा आहेस. तर मी आता जेव्हा मी हे वाचलं ना तेव्हा मला एवढा शॉक लागला आहे की विचारून सोय नाही. आणि आता तो सध्या इथून म्हणजे समोर पहिले राहायचा, आता इथून सोडून पुढे कुठेतरी राहायला गेलाय. मला काय एवढी कल्पना नाही.
संजय लेले यांचा स्वभाव कसा?
नाही, एकदम सांगतो काय मन मिळाव होता आणि फार म्हणजे मस्करी वगैरे करणं किंवा हे करणं एकदम म्हणजे फ्रँकली होता सांगायचं.
तुम्हाला ही माहिती कधी कळली आणि
मी आता सकाळी जेव्हा पेपर बघितला तेव्हाच मला समजलं, कारण काय मी स्वतः मोबाईल वगैरे काही वापरत नाही, त्याच्यामुळे मला याची काही कल्पनाच नव्हती की असं काही झालं आहे वगैरे. आता मी सकाळी बघितलं पेपरमध्ये आणि सहज म्हणून मी नाव वाचलं, बोललो अरे संजय लेले, बोललो जाऊन दे, आणखीन पण कोणीतरी असतील म्हणून मी एवढं दुर्लक्षित केलं. पण जेव्हा मी आता पेपरमध्ये त्यांचा फोटो बघितला तेव्हा मला म्हणजे प्रचंड शॉक लागला, काय बोलू. आणि पहिल्यापासून आणि म्हणजे आता काय बोलायला पण सुचत नाही की काय बोलू आणि काय नाही. आणि माझ्या डोळ्यासमोर तो यायला लागला. आणि कसं आहे की त्याचा म्हणजे तो झाला, त्याची बहीण, त्यांचे भाऊजी म्हणजे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आहेत राजेश कदम, तर सगळं म्हणजे चांगला परिचय. आणि ते लहानपणापासून त्यांची समोरची बिल्डिंग जी आहे ते त्यांचीच होती जागा.
आपण जर बघितलं तर लोक फिरायला जातात, त्याच्यावर हल्ला होतो, याबाबत आपल्याला कसा निषेध?
आता ह्याच्या बाबतीत आपण काय बोलू शकत नाही, कारण काय माहिती आहे का, मृत्यू कुठे आणि कसा येईल ह्याचं कोणाला सांगू नाही शकत, ही पहिली गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट असं आहे की बाबा हे सरकार जे म्हणतंय की बाबा दहशतवाद संपला, दहशतवाद संपला, मग हे काय आता त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.